श्री स्वामी समर्थांची अलौकिक कृपा, वेश्येचं जीवन बदलले. ही गोष्ट आहे साताऱ्यातल्या एका कोपऱ्यात राहणाऱ्या एका स्त्रीची. तिचं नाव होतं रत्ना. समाजानं तिला वेश्या म्हणून हिणवलं, नावं ठेवली, पण तिच्या मनाच्या गाभाऱ्यात एकच आर्तता होती, माझं जीवन बदलो आणि मला सच्चं समाधान मिळो. लहानपणापासूनच परिस्थितीने तिला ह्या मार्गावर ढकललं होतं, पण तिच्या अंतर्मनात खऱ्या भक्तीचा एक ठिणगीसारखा दिवा सतत तेवत होता. एकदा तिच्या शहरात एक साधू मंडळ आलं आणि लोक म्हणू लागले, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ अलीकडच इथे मुकामाला आलेत. रत्ना मनात विचार करू लागली, माझ्यासारख्या स्त्रीला स्वामींना भेटण्याचा अधिकार आहे का? पण तिचं मन थांबू शकलं नाही. एका रात्री संपूर्ण गाव झोपलेलं असताना ती संकोचून, डोळ्यांत पश्चात्ताप घेऊन त्या झाडाखाली गेली जिथं स्वामी समर्थ ध्यानात बसले होते. रत्ना दूरच उभी राहिली. तिचं शरीर थरथरत होतं. ती पुढे यायला घाबरत होती. तेवढ्यात स्वामींनी डोळे उघडले. त्यांचा तेजस्वी कटाक्ष तिच्यावर पडला. ते म्हणाले, अगं, एवढं दूर का उभी आहेस? इथं ये, तू दूर राहण्यासारखी पापी नाहीस. रत्ना एकदम गुडघ्यावर कोसळली. डोळ्यांतून अश्रूंचे पूर वाहू लागले. ती फक्त म्हणाली, स्वामी, मी पापी आहे, मला शांती हवी आहे. तुमचं दर्शन मिळालं, आता मृत्यूही चालेल. स्वामी क्षणभर शांत राहिले. मग त्यांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. मृत्यू नाही बाळा, तुला नवं जन्म देतो. आत्तापासून तुझं आयुष्य हे सेवा, उपासना आणि परोपकार यासाठीच आहे. त्या रात्रीपासून रत्नाचं जीवन पूर्ण बदललं. तिनं त्या ठिकाणीच एक लहान आश्रम सुरू केला. ज्यांच्यावर समाजाने हसले, झिडकारलं, अशा स्त्रियांना तिनं आसरा दिला. रोज स्वामींची पूजा, अन्नदान आणि सेवा हेच तिचं धर्मकार्य झालं. गावकऱ्यांनी जेव्हा पाहिलं की रत्ना नावाची ती वेश्या आता गावाची माई झाली आहे, तेव्हा सगळे नम्र झाले. आणि रत्नाने फक्त एकच उत्तर दिलं, स्वामी समर्थांनी मला पापातून नवजीवन दिलं. त्या आश्रमाच्या प्रवेशद्वारावर आजही लिहिलं, इथे पाप नाही, फक्त परिवर्तन आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने. स्वामी समर्थ हे न्याय आणि करुणामय आहेत. ते पाप पाहत नाहीत, मनाची आर्तता पाहतात. जय जय स्वामी समर्थ.